शालेय आठवणी या चॅनल मध्ये आपले स्वागत आहे आज आपण बालभारती मराठी या पाठ्यपुस्तकातील बैल झपाटला हा पाठ घेणार आहोत खंडू पाटलांचे बैल खिल्लारी जातीचे होते ते त्यांना प्रेमाने सरदार आणि दिलदार म्हणत ते बैलांची उत्तम निगा राखत त्यामुळे बैल नेहमी दष्टपुष्ट आणि जोमदार असत खंडू पाटलांनी चापकाचा खुळखुळा वाजवला की बैलांना इशारा मिळे गाडीत कितीही ओझे असले तरी ते गाडी भिंगरी सारखी पळवत एके दिवशी पाटलांची गाडी शेतातून दौडत येत होती गाडीत धान्याची पोती होती वेशी जवळ गाडी येताच सरदार एकदम उभा राहिला आणि मटकन खाली बसला झाले खंडू पाटलांच्या तोंडचे पाणी पळाले त्यांनी गाडीतून खाली उडी मारली मुठभर माती घेऊन बैलावरून ओवाळून टाकली त्याच्या पाठीवर थाप मारली सरदार सरदार म्हणून शेपटीला हात घातला पण सरदार काही उठेना खंडू पाटलांचा बैल पळता पळता एकदम बसला ही बातमी हा हा म्हणता गावभर पसरली माणसांची तिथे गर्दी जमली कोणी म्हणे बैल दृष्टावला कोणी मने भर दुपारची वेळ बैल झपाटला पाटलीन धावतच वेशीत आली बैलाला पाहून ती झटकन शेजारच्या घरात गेली बचकभर मिरच्या घेऊन आली तिने बैलांची दृष्ट काढली राखीची चिमूट घेऊन खंडोबाच्या नावाने अंगारा लावला पण सरदार काही उठेना कसे बसे करून लोकांनी त्याला घरी आणले एक दिवस झाला दोन दिवस झाले बैल उभा राही ना काही खाईना पिईना अनेक उपाय केले मांत्रिकांचेही उपचार झाले पण गुण आला नाही पाटलांचा चेहरा काळजीने काळवंडून गेला त्यांना काही सूचनाशी झाले तालुक्याला गुरांचा दवाखाना होता दवाखान्याचे डॉक्टर हुशार होते ते शेतकऱ्यात मिळून मिसळून वागत असत त्यांना खंडू पाटलांच्या बैलाची हकीकत समजली ते बैलाला पाहण्याकरता पाटलांच्या घरी गेले त्यांच्या बरोबर लोकांचा घोळका होताच डॉक्टरांनी बैलाच्या पायाचे खूर लक्षपूर्वक पाहिले त्यांनी जमलेल्या मंडळींना विचारले बैलाला काय झालं असावं बहुतेकांनी सांगितले बैल झपाटला डॉक्टर हसले त्यांनी बैलाचा दुखावलेला पाय पकडून ठेवण्यास सांगितले आपल्या पेटीतून काही हत्यारे काढली बैलाच्या पायात रुतलेला एक बारीकसा खिळा त्यांनी चटकन उपसून काढला खिळा निघताच बैल पाय झाडत झटकन उभा राहिला लोक डॉक्टरांकडे टकमका पाहू लागले खंडू पाटलांना व त्यांच्या बायकोला अतिशय आनंद झाला अशा प्रकारे हा पाठ इथेच संपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका